मुंबई महापालिकेच्या निवडणुकांमध्ये प्रचारासाठी नेते जे आहेत ते देशभरातून येणार आहेत. होय, तुम्ही जे ऐकलं ते अगदी खरं आहे.
तर मराठमोळ्या मुंबईचा महापौर कोणाला करा हे सांगण्यासाठी आता मुंबईमध्ये नेमके कोण कोण येणार आहेत आपण पाहूयात.
मुंबईसाठी परप्रांतीय स्टार प्रचारक, युपी बिहारचे नेते करणार मुंबईत प्रचार. अमराठी वोट बँकेवर महायुतीची नजर. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीचा प्रचार सुरू व्हायला अजून वेळ असला तरी मुंबई जिंकण्यासाठी महायुती कामाला लागली आहे. एकीकडे जागा वाटप, युती आघाडी ठरत नसली तरी महायुतीनं मुंबईतल्या मोठ्या परप्रांतीय वोट बँकची मर्जी आपल्या बाजूने वळवण्यासाठी स्टार प्रचारकांच्या यादीत परप्रांतीय नेत्यांचा भरणा केलाय. त्यामुळे मराठमोळ्या मुंबईत आता युपी बिहारवरून नेते येऊन मुंबईकरांनी कोणाला सत्तेत बसवावं हे सांगणार आहेत. महायुतीच्या या स्टार प्रचारकांमध्ये कोण कोण आहे पाहूया. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, खासदार मनोज तिवारी, भाजपचे खासदार रवी किशन, बिहारमधून भाजपच्या आमदार असलेल्या मैथिली ठाकूर, माजी खासदार आणि भोजपुरी अभिनेता निरहुआ दिनेश लाल यादव. मुंबईमध्ये अमराठी आणि परप्रांतीय मतदारांचं प्राबल्य असलेले अनेक वॉर्ड आहेत. तिथं युपी बिहारी गुजराती भाषिकांचं वर्चस्व असून त्यांच्याकडे प्रत्येक पक्ष वोट बँक म्हणून पाहत आलाय. त्यातच नुकत्याच झालेल्या मराठी हिंदी वादात ठाकरेंनी मराठीचा मुद्दा उचलून धरल्यानं सेना मनसेच्या हिंदी द्वेषाचा मुद्दा उचलून फायदा करून घेण्यासाठी आणि या मतदारांना आकर्षित करण्यासाठी भाजपनं थेट परराज्यातूनच प्रचारकांना बोलावण्याचं नियोजन केलंय. तर शिंदेंनी अमराठी मतदारांना आपल्याकडे वळवण्यासाठी प्रचारामध्ये अभिनेता गोविंदाला उतरवण्याचं ठरवलंय.
पण तुम्ही योगींना आणणार, तुम्ही रेखा गुप्ताला आणणार, तुम्ही मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांना आणणार, म्हणजे त्या त्या प्रांताचे जातीच्या लोकांना त्या त्या भागातून लोक आणून तुम्ही आकर्षित करण्याचा प्रयत्न करता. मग तुम्ही काय करता इतके वर्ष मुंबई महाराष्ट्रात?
तुम्ही जिंकण्याची गोष्ट करताय ना, मग तुम्ही जिंकून दाखवा ना.
उबाठा गटाचे स्टार प्रचारक कोण आहेत? इक्बाल मुसा, जो मुंबईच्या बॉम्बस्फोटाचा आरोपी होता, तो उबाठा गटाचा स्टार प्रचारक आहे. राशीद मामू, ज्यांनी छत्रपती संभाजीनगरच्या नामांतराला विरोध केला, दंगलीमध्ये हिंदूंवर दगडफेक केली, याकूब मेमनच्या कबरीचं सुशोभनकरण करणं हे यांचा पहिला अजेंडा आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या स्टार प्रचारकाबद्दल तुम्ही बोलू नका.
निवडणुकांच्या प्रचाराचा नारळ फुटण्याआधी महायुतीच्या या स्टार प्रचारकांच्या नियुक्तीनं आता आरोप प्रत्यारोपांचा मात्र नारळ फुटलाय. मराठमोळ्या मुंबईत युपी बिहारचे नेते येऊन प्रचार करणार असतील तर आता मराठी भाषिकांच्या या महापालिका निवडणुकांमध्ये मराठीचा मुद्दा पुन्हा तापण्याची शक्यता आहे. कारण 6 महिन्यांपूर्वीच भोजपुरी अभिनेता निरहुआनं मी मराठी बोलत नाही, दम असेल तर महाराष्ट्रातून काढून दाखवा असं मराठी माणसाला चॅलेंज देणारं केलेलं विधान अजूनही मराठी माणूस विसरलेला नाही. Bureau report, Saam TV Marathi.